हे बघा, मस्त रसरशीत तिखट गोड आणि आंबट असं हे लिंबूचं लोणचं तयार झालेलं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी अनिता स्वागत करते आपलं पुन्हा एकदा भोईस किचनमध्ये. आपल्या भोईस किचनमध्ये लिंबूचं लोणचं बनवणार आहे. तर बघा, त्यासाठी मी हे असे बारीक कातडे असलेले म्हणजे कागदी लिंबू घेऊन आलेली आहे. हे 1.5 किलो लिंबू आहे. आता 1.5 किलोच्या अचूक अशा प्रमाणामध्ये मी तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. नक्की तुम्ही बनवून बघा, हे लोणचं वर्षभर खराब होत नाही. रेसिपीसाठी मी काही टिप्स पण देणार आहेत, तर शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ नक्कीच बघा. चला तर मग बनवूया लिंबूचं लोणचं. आता हे सगळे लिंबू मी धुवून घेतलेले आहेत. आजचं आपलं लोणचं हे तिखट, गोड आणि आंबट अशा चवीचं असणार आहे. त्यासाठी बघा, ही 1.5 किलो लिंबूसाठी मी 1.5 किलो साखर वापरते. त्यासाठी आपल्याला जे मसाले लागणार आहे ते मसाले सांगते. 10 ग्रॅम काश्मीरी मिरची घेतलेली, यामुळे कलर पण खूप छान येतो लोणच्याला. जर ही मिरची तुमच्याकडे नसेल तर बेडगी मिरची वापरा, पण ती 5 ग्रॅमच वापरायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, 1 चमचा धन्याची पूड घेतलेली आहे, 30 ग्रॅम मीठ घेतलेले आहे, 1 चमचा बडीशेप आहे ती अशी जाडसर कुटून घेतलेली आहे, 1 इंच दालचिनी घेतलेली आहे, 12 लवंग, 3 वेलदोडे घेतलेले आहेत, 12 मिऱ्या मी कुटून घेतलेल्या आहेत जाडसर. चला आपण प्रत्यक्ष लिंबूचं लोणचं बनवूया. हे बघा, लिंबूचे मी स्लाइस करून घेते. आता दोघी साईडचं देठ काढून घ्यायचं. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण लिंबूचे स्लाइस करताना ते अशा पद्धतीने करतो, मध्यभागातून लिंबू कापतो. पण मी एक ट्रिक सांगते तुम्हाला, लिंबूचं लोणचं बनवत असताना जर आपल्याला त्यातल्या बिया सगळ्या काढायच्या असतील तर काय करायचं, लिंबू असा मध्यभागातून न कापता असा उभा कापायचा. उभा कापल्यानंतर काय होतं, तो आपल्याला पूर्ण असा व्हर्टिकल व्ह्यूमध्ये दिसतो आणि त्यातल्या बिया पण दिसतात. हे बघा, आता आपल्याला बिया सहज दिसत आहेत, तर सहज आपण काढू शकतो यातल्या बिया. पण जर आपण मध्यभागातून त्याचे काप केले तर आतल्या बिया आपल्याला दिसत नाही. लिंबूमध्ये आतून पण बिया असतात. हे बघा, इथल्या पण बिया आपल्याला दिसून गेल्या. इथल्या पण बिया काढणं सोपं होऊन जातं. आतपर्यंत तर आपल्याला बिया दिसतात आणि काढणं खूप सोपं होतं, त्यामुळे अशाच पद्धतीने मी बिया काढते. हे बघा, 1.5 किलो लिंबू मी कापून त्यामधल्या बिया सगळ्या काढून घेतल्या, एकही बी त्यामध्ये ठेवली नाहीये. आता या लिंबूंना मी हळद आणि मीठ लावून घेते. मीठ, हळद मिक्स करून घेते आता हे सगळं. यामुळे काय होईल, आता या फोडींना पाणी सुटेल चांगलं मस्त. जसं आपण कैरीचं लोणचं बनवतो, मीठ हळद लावल्यावर कसं कैरीच्या लोणच्याला पाणी येतं, पाणी सुटतं, तसं यांना पण पाणी सुटेल.
अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते. हे बघा, अर्धा तास झाला आहे आता. आता या लिंबाच्या फोडीनं वाफवून घेते मी. पाणी तापत ठेवलंय, मध्ये एक कडा ठेवलाय. पातेल्यामध्ये मी सर्व लिंबाच्या फोडी टाकून आता हे मी 20 ते 25 मिनिटासाठी वाफवून घेते. त्यावर बघा असं झाकण ठेवते, जेणेकरून आपली वाफ जायला नको बाहेर. एक वेळेस ओपन करून बघते. आता 10 मिनिटं झाली. अशा खाली वर करून घ्यायच्या, म्हणजे सगळीकडून त्याचे सालं मऊ होतील. पुन्हा एकदा झाकून देते. आता परत 10 मिनिटांनी ओपन करून बघणार आहे. 10 मिनिटांनंतर पुन्हा बघते. पुन्हा एक वेळेस वर खाली करून घेते. मऊ झालेले आहेत आता सर्व फोडी. आता गॅस बंद करते मी. 5 मिनिटं असंच झाकून ठेवते. 5 मिनिटानंतर पाहून घेते. आता गार होऊ देते. आता हे आता सध्या गरम आहेत ते. फॅनखाली जरी ठेवले त्याला गार व्हायला तरी चालेल. हे बघा, गार झालंय आता. त्यामध्ये आता सर्व मसाले टाकून घेते. धण्याची पूड, बडीशोप, दालचिनीचा 1 इंचाचा तुकडा, 12 लवंगा, 3 वेलदोडे, कुटून घेतलेले मिरे, साखर टाकून घेते. मिक्स करून घेते आता सर्व. हे बघा, आता हे मिक्स करून घेतलंय आपण. साखर, मसाले सर्व टाकून घेतले. आता याला रात्रीतून भरपूर पाणी सुटेल. लोणच्याच्या बरणीमध्ये मी याला ट्रान्सफर करून घेते. जर तुमच्याकडे यापेक्षा मोठं पातेलं असेल त्यामध्ये ठेवलं तर चालेल. दुसऱ्या दिवशी काचेच्या बरणीमध्ये किंवा लोणच्याच्या बरणीमध्ये भरून घ्यायचं आणि ते असं 7 दिवस व्यवस्थित बाहेर ठेवायचं. रोज दिवसातून 2 वेळेस त्याला सकाळी आणि संध्याकाळी वर खाली करून घ्यायचं. याची 7 ते 8 दिवसामध्ये साल मऊ होऊन जाते. साल मऊ झाल्यानंतर मग हे लोणचं बरण्यांमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. असं एक एवढं स्वादिष्ट लोणचं तयार होतं की तुम्ही दरवर्षी याच पद्धतीने लोणचं तयार कराल. तर बघा, नक्की तुम्ही लोणचं या पद्धतीने बनवून बघा. आता मी हे लोणचं बरणीमध्ये ट्रान्सफर करून घेते. हे बघा, बरणी मी उन्हामध्ये सुकवून ठेवलेली आहे. रसरशीत, तिखट, गोड आणि आंबट असं हे लिंबूचं लोणचं तयार झालेलं आहे. नक्कीच भोईस किचनमध्ये बनवलेल्या पद्धतीनुसार आपण लिंबूचं लोणचं बनवून बघा यावर्षी आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुमचं लिंबूचं लोणचं कसं झालं. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.